तुम्हाला सगळ्यांना आपल्या आपल्या मतदारसंघांमध्ये जसं क्षेत्र असेल आघाडी होणार. आमचा प्रयत्न पूर्णपणे आघाडी यशस्वी रीतीने करण्याचा आहे. ही वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, आपल्या बाजूने आहेच आहे. आघाडी म्हणून आपण एकत्र ज्यावेळेस जाणार आहोत त्यावेळेस सगळ्याच मतदारसंघांना तुम्हाला तुमचे उमेदवार मिळतील असं काही समजणं कारण नाही, वेगवेगळे पण येतील, पण आपला कार्यकर्ता त्यावेळेस त्याकरता उद्देश आपला एक आहे की काही झालं की भारतीय जनता पक्षाला पाय उतार करणं हा आपला उद्देश आहे. मोदींना पाय उतार करणं हा उद्देश आहे, लक्षात ठेवलं पाहिजे. बाकी बाकी चर्चा बाकी करायची नाही, त्यांना पाय उतार करायचंय. मग कोण उमेदवार काय यापेक्षाही आमचं ध्येयच एक आहे की भारतीय जनता पक्ष या देशाच्या सत्तेवर राहिला नाही पाहिजे. ते देशाच्या हिताचं नाही, त्यांचं तत्वज्ञान कार्यपद्धती आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून ह्या उद्देशानं लढण्याची तयारी ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. जो उमेदवार असेल आपल्याला तो उमेदवार कोणी असो, कारण टार्गेट आपलं एक ठरलेलं आहे, टार्गेट एकच. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो, कधी कधी उदासीनता तुम्हाला वाटत असेल हे गेले ते गेले, कधी कधी होती चर्चा, तेव्हा काँग्रेसनं वाईट दिवस खूप पाहिलेत, खूप वाईट दिवस पाहिलेत. अरे उड्या मारणारे ते खूप आहेत ना, ते काही काही आता एक असं झालंय का व्यावसायिक राजकारणी झालेत, धंदेवाईक राजकारणी झालेत. सत्ता येईल त्याच्याकडे उडी मारून जायचं, पुन्हा सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळाल्यानंतर परत सत्ता मिळवायची, मंत्रिपद घ्यायचं. पहा आम्ही काँग्रेसमधून आलो, एवढा त्याग केला आम्ही, आता आम्ही आल्यावर आम्हाला मंत्रिपद नाही असं जरा रडायचं. तिथं सत्ता घ्यायची, तिथं पुन्हा कमवायचं, पुन्हा काँग्रेसचं आलं का पुन्हा काँग्रेसला उडी मारायची. एक उदाहरण सांगतो मी की 1980ला एक फॅमिली, कुटुंब एक, 80ला 78 80 आपल्या बरोबर नव्हतं, 80ला ते त्यांना कळतं बरं का चांगलं हवा कशी, 80ला आपल्याकडे आलं, 92ला पुन्हा बाहेर गेलं, 95ला पुन्हा आपल्याकडे आलं, 96ला पुन्हा बाहेर गेलं, मंत्रिपद घेतले, परत 2004ला आपल्याकडे आलं, 2004ला आपल्याकडे आलं, पुन्हा मंत्रिपद घेतले, विरोधी पक्ष नेतेपद घेतलं, वेळ आली 19ला पुन्हा उडी मारली, तिकडे गेले. फक्त आता मला असं वाटतं एवढ्या उड्या मारल्यानंतर हे दिल्लीला सांगा तुम्ही, तुमचं जाणं येणं फार आहे, दिल्लीला सांगा हे, नाहीतर परत.